नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एकशे चौदा क्विंटलची कमीत कमी एकवीसशे छत्तीस, सरसंद्राई बावीसशे सदुसष्ट, जास्तीत जास्त चोवीसशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक पंधरा क्विंटल कमीत कमी दोन हजार एकशे पन्नास, सरसंद्राई चोवीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सहा क्विंटल कमीत कमी सतराशे, सरसंद्राई दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अठ्ठावन्न क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे एक्क्याण्णव, सरसंद्राई पाच हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार चौतीस, सरसंद्राई सहा हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त सहा हजार चारशे साठ रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्राई सहा हजार तीनशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई पाच हजार सातशे. तर मित्रांनो, शेतमाल उडीद आवक त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई पाच हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते काळा. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक तेरा क्विंटल कमीत कमी सात हजार पाचशे एक, सरसंद्राई आठ हजार चाळीस, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद या ठिकाणी आवक शहाण्णव क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्राई नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सात हजार तीनशे बत्तीस क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे पंचेचाळीस, सरसंद्राई चार हजार चारशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार सातशे सत्तावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.